नमस्कार सगळ्यांना, स- स्वागत आहे तुमचं माझं YouTube channel Khandeshi and Bharali vlog.
लाल विराजे सुत Gauri हर को, हाथ लिए गुड़ Laddu Sai सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को।
तर आज आहे गण अनंत चतुर्दशी.
जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता।
अनंत चतुर्दशी म्हणजे गणपती विसर्जनाचा दिवस. गणपती बाप्पा दहा दिवस आपल्या इथे आनंदाने उत्साहाने आपल्या इथे राहिले, त्यांचं आगमन झालं आणि आता दहा दिवसापर्यंत त्यांचा आनंद हा किती दहा दिवस केव्हा संपले काही कळलंच नाही.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
तर आता सर्वप्रथम सकाळची आरती झाली आणि दुपारी परत नैवेद्य, मोदक वगैरे सगळं तयार झाल्यानंतर परत विसर्जनाच्या वेळी घरातून निघायच्या वेळेस परत आरती चालू झाली.
आता पूर्वी दुर्वी भाग्यश्री म्हण.
आरती पूजा केली. आरती लगेच आरती करून घेतली.
स्लो मोशन घ्यायचं बरं का.
आम्ही दोघं आरतीला थांबलेलो होतो, आरती करत होतो आणि सगळेजण आरतीला दहा दिवस एकत्र जमा होतात.
कंठीचे प्रेमान बाप्पा.
दहा दिवसापर्यंत नैवेद्य, सकाळ संध्याकाळ, संध्याकाळी तर खूप मोठ्या म्हणजे खूप असं प्रसन्नमय वातावरण व्हायचं की सगळेजण एकत्र जमायचे, आरती करायचे, छान वाटायचं. दहा दिवसापर्यंत हे मनमोहक आनंदमय वातावरण कधी गेले काही कळलेच नाही. तर नंतर आम्ही गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन चाललो. तर त्यामध्ये हे गणपती बाप्पांना घेऊन मागे बसलेले. तर सगळेजण हाय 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 करत आनंदाने एकत्र चाललेले. तर गणपती बाप्पा आनंद उत्साहात आपल्या इथं आगमन झालं आणि उत्साहाच्या वातावरणातच त्यांचं हे पण झालं. परंतु त्यामध्ये पावसाचं खूप मोठं हे होतं. आठ आठ दिवसापासून पाऊसच चालू होता कंटिन्यू आणि आज पण होता, पण सकाळी नऊ नंतर एकदम थांबून घेतलेलं होतं पावसांनी. पण बाप्पांनी म्हटलं त्याला की थांब, आता माझं विसर्जन वगैरे होऊ दे. तर पाऊस थांबलेला होता, नाही तर खूप पाऊस चालू होता अगोदर. तर त्यामध्ये पूर्ण निसर्ग हिरवेगार झालेला, एकदम निसर्ग रम्य वातावरण होतं, त्यामध्ये खूपच छान वाटायचं.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, कुंडल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को।
तर शेवटी आम्ही तिथं पोहोचलो विसर्जनाच्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. तिथे परत आरती पण झाली. पावसाच्या वातावरणामुळे आम्ही खूप घाई गडबड केलेली होती, तर तो काही व्हिडिओ शूट केलेला नाही.
जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता।
दुपारी तिथे आरतीला आरती वगैरे झाली आणि मग तिथे विसर्जनासाठी नारळ फोडून घेतले.
जय देव जय देव.
तर थोडासा अभिषेक केला तिथे. तर गणपती बाप्पाच्या डोळ्यावरती पाणी आलं असं वाटत होतं. मग तिथे लहान मुलं असतात ज्यांना पोहता येतं, तर ज्यांना ते आपलं गणपती बाप्पांचं विसर्जन करतात नदीमध्ये, आतमध्ये विसर्जित करतात. बघा तो मुलगा जातोय आणि आतमध्ये डुबकी लावून गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. मग ज्यांना कोणाला आपापल्या पद्धतीने करायचं असेल, स्वतः उतरायचं असेल तर मग ते पण उतरतात आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करतात. तर खूप जण असे की स्वतः पा ज्यांना पोहता येतं ते पावसामध्ये आतमध्ये जाऊन गणपती बाप्पांचं विसर्जन करतात. ते भरपूर असे राहतात लोक असतात तिथे पावसात त्यांना पोहता येत होते, पण आपल्याला पाऊस पाऊस खूप होता, त्यामुळे भीती वाटत होती की नको नदीला पूर वगैरे यायचा. तर त्या पुढे सगळं फास्टमध्ये आवरत होते, कारण पावसाचं एकदम सगळं वातावरण झालेलं होतं. तर त्यानंतर मग मोठमोठे गणपती पण येत होते आणि गणपती बाप्पांचे विसर्जन चालू झालेले होते. तर मग त्यांनी गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे केले. आम्ही सगळेजण एकत्र मग परत गणपती बाप्पा गेले तरी पण तिथून निघायचं काही मन होत नव्हतं, कारण गणपती बाप्पा आपल्या घरी जाताना एकदम असं सॅड सॅड फिलिंग होतं. असं म्हणजे एवढं प्रसन्न वातावरण असतं, परंतु एवढं असं म्हणजे एकदम शा शांतता राहिली असते असं असं करमत नाही. सगळेजण तिथे असे थांबलेलेच होते, तशी सगळेजण जमलेलेच होते, परंतु कोणाचीच जायची इच्छा नव्हती. गणपती बाप्पाचं विसर्जन झाले तर, परंतु कसं एकदम आपल्याकडे आपल्या जवळचे पाहुणे आलेले आणि ते गेल्यानंतर आपल्याला कसं घर सुनं सुनं होऊन जातं, तसं एकदम सुनं सुनं सगळं लागत होतं. मग त्यानंतर आम्ही सगळेजण घरी आलो. ट्रॅफिक पण खूप होती आणि शेवटी येता वेळेस पाऊस पण खूप यायला लागला होता. मग नाशिकच्या विघ्नहर्त्यांनी विघ्न सगळे दूर करून गणपती बाप्पांचे दहाही दिवस एकदम निर्विघ्नपणे पार पडले. आनंदाचे सगळे वातावरण निर्विघ्न गेले. तर आता आतुरता आपल्या जगदंबा मातेची. तर चला, तर कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग? माझं नवीनच चॅनल आहे, तर प्लीज सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि असेच मला प्रोत्साहन चालू असंच मला प्रोत्साहन करा. तर धन्यवाद. गणपतीच्या गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Thank you.